यूट्यूब मधल्या सर्वांना हाय, नमस्कार. तर आजचा मुद्दा म्हणजे काय सांगू तुम्हाला, लय असं डोक्याचा बाहेरचा मुद्दा आहे, पण सांगतेच तुम्हाला आज. माणसं का नाही लग्नाच्या आधी लय करतात बरं का, फोनवर गुलू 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 गुलू, पण लग्न झाल्यावर त्यांच्यात इतका बदल येतो. आणि लग्नाच्या आधी कसली मोठी मोठी आश्वासन दिली होती सांगायचं काम नाही. तर काय दिली होती आश्वासन, ती व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, काय विसरू नका शेवटपर्यंत बघायला. तुम्हाला माझी स्टोरी सांगते मी, काय काय मला हे दिले होते आश्वासन त्यांनी. हां, लय पिडून ठेवलं डोक्याला आज माझ्या. आता येऊ द्या जरा त्यांना घरी, काय आज कसं त्यांचे हात धुवून महाग लागते बघा. लग्नाला आज 2 वर्ष झाली, काय किती 2 वर्ष झाली ना कधी गजरा आणला, ना कधी प्रेमानं गुलाबाचं तर लांबच राहिलं व. गजरा स्वप्न बघत होते बघा मी, गुलाबाचं साधी कळी आणली नाही. ती मी उमलून पुन्हा लावली असते केसात, ती सुद्धा आणणं झालं नाही. सगळे साड्यान बिड्यान दागिन्यान दुगण्यान देते होता, आमचा नवरा साधं गुलाबाचं फुल आणलं. आता येऊ द्यास त्यांना, दाखवते माझा इंगा. आज काय स्वयंपाक बिपाक काय सुद्धा करणार नसते. आज माझा मुद्दा मला हेच मांडलाच पाहिजे मी. हा, सोडत नसते मी आज, बघाच तुम्ही. हा, आज होऊनच जाऊ द्या हो. हा, येऊ द्या जरा, गेलेत का आम्हाला, येऊ द्या त्यांना. आज कोण आहे खाली सुद्धा जाणार नाही मी आज, रूम मध्येच कसं बसून फुगून बसते बघा. येऊच द्या आता फक्त, लय झालं डोक्याचं पाणी असं वरून गेले माझ्या. आता येतीलच बघा एवढ्यात, मी पण जात नसते खाली, येऊच देते आता वर. का जाऊ मी खाली? हा
पूजा
आलेच बघा, 100 वर्ष आयुष्य आहे. या.
काय घरात आले आले हातपाय धुवून कामावरून आलो, तर काय कालवा चालू आहे तुझा?
तुमच्या करामध्ये सांगत बसले होते हो जरा.
मी खालना आवाज दिला, आता येशील मग येतील, तुझा काय पत्त्याच नाही.
काय म्हणून मी खाली येऊ? हा सांगा.
काय म्हणून येऊ म्हणजे काय? हम्म?
कशासाठी तुम्हाला चहा पाणी करू दिले, आले आले दारात थांबून पाण्याचा तांब्या.
हे बघ, मी आता आलो कामावरून कटळून, माझा भांडणचा अजिबात मूळ नाही.
उपकारच केला माझ्यावर.
हं.
माझ्या अजिबात पिढी नाही. जसं बसतेच की भांडायला रोज उठून.
काय झालंय तुझं? काय झालंय काय तुला ते सांग. हं.
लग्नाला किती वर्ष झाले आपल्या हो?
लग्नाला झाली 1962 मध्ये लग्न झाले, आता आता किती व चालू आहे?
नीट विचारल्यावर नीट सांगावं.
काय नीट विचारलंय तू?
लग्नाला किती वर्ष झाले म्हणून नीट सरळ साधा प्रश्न विचारला होता ना, लई करून लगे.
पण झालंय आता तिसरं वर्ष सुरू झालेलं. हा बोल बोल, पुढं बोलतो. हा, काय करायचं त्याचं?
मला प्रपोज किती वेळा केलाय? हा होय हो.
लग्न आधी लय वेळा केलाय तू.
लग्न आधी फोनवर गेले की गुलू गुलू गुलू, तुला असं करीन, तुला इकडं नेईल, तुझ्यासाठी ही ही आणेल.
हम्म. ते राहू दे मुद्दा, आता काय भांडण का काढायला लागली ती सांग. हा.
हेच मुद्दा आहे माझा.
काय मुद्दा आहे?
मला प्रपोज का बरं केला नाही तुम्ही लग्न झाल्यापासून?
त्याच्यावरून उकरून काढून भांडण काढायला ठरवलंय काय?
हा, असं समजा. तुम्हाला भांडण उकरून काय समजा ते समजा.
बघा, कळलं का?
काय कळलं का?
कारण नाही म्हणून हे कारण आहे.
कारण नाही, कारण नाही. आज मग सहज असं बसले होते विचार करत, तर माझ्या डोक्यात आले एकदम असं टूप पिटली. व्हिडिओ आलता मला एक इंस्टाग्रामवर, त्याच्यावर सुचलं मला.
गपस, माझं काय भांडण करायचा मूड नाही. गो डोकं खाऊ नको तुम्ही. एवढं आलो ते घरात चुकल्या काय कळलं मला.
आज तुम्हाला सोडत नसते मी, तुम्ही किती पळून जावं लागणार.
सोडू नको आम्हाला.
आले मोठे. स्वयंपाकच करत नसते की मी आज.
करू नको. तुला कोण स्वयंपाक करायला?
हा, नाही करत.
आम्ही बाहेर जाऊन जेवण करेल.
जा की किती दिवस जात, एक दिवस, 2 दिवस, आठवडा, महिना, दीड महिना, 2 महिने, वर्ष, कोण ना
आले की लगेच असं ते बाहेर बसलेलं परवडते असं वाटायला लागलं मला.
इथं बसायचं गुन्हानं.
काय बसायचं नाही आम्हाला तिथं. आले माणूस बसले शांत देवा देवा करत, तसलं कुठलं लांबच.
आले मोठे देवा देवा करणारे. स्वतःची चूक मान्य करता का कधी?
मान्य करायचं नाही. बरं राहू दे,
लग्नाच्या आधीच नुसतं बोलायचं मोठं मोठं.
बरं राहू दे, आता बोलते.
काय बोलता, बोला बरं, येते का तोंडाला?
काय बोलायचं?
असं काय हो, ते असलं हसवायचं नाही मला दुसरं.
<laughs> काय बोलायचं राहिलं आता? बरं हसवत नाही. बरं हो.
मी लय रागात आहे.
पूजा,
काय
I love you, I love you. बस का?
I love you to. कुंडीतले फुलं आणून दिलाय. एखाद्या जाऊन गाडीवर फुर्र करून ताजी फुलं
आता हो का दिलं तरी असं पंचायत
गजरा आणला असतं. तसं कुठं
या असले देऊन प्रेम व्यक्त करणाऱ्यातला नाही आम्ही. आमचं प्रेम हित नाहीत ना.
यांची बी मीठ नाही नाही असं येत नाही तर दिसत नसतंय, दाखवावं लागतं त्याला.
बघ हो, दिसतंय का?
काय घाम आलेला वय
आता ते आता गरम व्हायला लागले, तेवढं तर काय करावं? ते काय मी काय धरून ठेवू आता गरम होऊ नको बाबा म्हणून?
असं करून दाखवताय म्हणून म्हणलं.
मग
उगं तेवढं म्हणल्यापुरतं झालं बरं का. आता ते पण कॅमेरा चालू आहे म्हणून
तर राहू दे, पाणी लावू नको. बोलतो आजच्यापासून काय सगळं बोलणार. Good night, good morning, good afternoon, काय अजून काय काय असेल ती जेवली गाण. 5-5 मिनिटाला फोन लावून तुला नाही पिडलं बोल मग आता.
बघूच की किती तुमच्या शब्दावर काय म्हणतात बघा ना. आता सांगतो तुम्हाला अजून परत एका व्हिडिओ मध्ये.
बरं राहू दे, मिटून घ्या आता. भांडण काढ, भांडण काढायला तुला काय जोर बीर लागलाय काय?
मग मला बाहेर घेऊन चला ह्या गोष्टीवर.
बाहेर घेऊन चला.
नाही असं स्वतः न्यायचं नाही आणि म्हणलं तर न्यायचं नाही.
बरं राहू दे, सगळ्याला खरं खरं वाटेल ती मिटवून टाका असेल ती.
काय मिटवायचं नाही मला, चालेल बाहेर
हो, किती भाव खायला लागले बघा.
तसंच खावं लागतं हो.